जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. चेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगुद्धारासाठी, जगुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. त्रैगुण्य पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिरले नलगेच्या पार, नलगेच्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. देवादी देवा तू स्वामी राया, तू स्वामी राया. निर्जन मुनिजन ज्ञानी, निर्जन मुनिजन ज्ञानी भावे तव पाया. तुझी अर्पण केली आपुली ही काया, आपुली ही काया. शरणागता तारी, शरणागता तारी तू जय स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. अघटित.
समर्थ. श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती परमपूज्य दादा महाराजांना वंदन करून आणि स्वामी समर्थांचे कृपा आशीर्वाद घेऊन वंदनीय ताई माऊली आणि आदरणीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी माझे प्रबोधन सुरू करत.
शनिवार एकोणतीस तारखेला ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं प्रस्थान आहे आणि ज्ञानेश्वर माऊलींचं प्रस्थान, ज्ञानेश्वर महाराजांची पालखी कुठे चाललेली आहे तर पंढरपूरला विठू माऊलीच्या भेटीसाठी यायला लागलेली आहे. ज्ञानेश्वर माऊली, विठू माऊली आणि आपण ज्यांच्या दरबारात बसलो आहे ते स्वामी समर्थ माऊली. अशा ह्या स्वामी समर्थ, विठू माऊली, ज्ञानेश्वर माऊली. माऊली माऊली म्हणजे कोण? माऊली म्हणजे आई, माऊली म्हणजे माय, माऊली म्हणजे जननी, माऊली म्हणजे माता. आणि अशी आदरणीय माता, जी माता सर्वश्रेष्ठ आई, सगळ्यात श्रेष्ठ, जगात कोण श्रेष्ठ असेल तर आई श्रेष्ठ असते. जगात कोण महत्वाचं असेल तर सगळ्यांच्यासाठी जगात आई महत्वाची आहे. आणि अशाच एका आईसाठी हवालदिल झालेला, आईसाठी आतून खचलेल्या एका मुलाची व्यथा मी या ठिकाणी या कथेतून तुमच्यासमोर मांडत आहे. ग्रामीण भागातलं कुटुंब, मुलगा शिकलेला, आई वडिलांना असतं ना जिद्द असते आपल्या मुलांना शिकावं, मोठं व्हावं, कुठंतरी डॉक्टर इंजिनियर काहीतरी व्हावं. असाच मुलगा नोकरीच्या निमित्ताने बाहेर गावी असतो. जिथं नोकरी तिथं त्याचं कुटुंब, आई वडील आपले शेतामध्ये गावामध्ये राहिलेले. आणि मग काही दिवसानंतर वडिलांचं निधन झालं आणि मग आई एकटी कुठं राहणार म्हणून हा मुलगा आपल्या आईला आग्रह करतो, चल तू माझ्या बरोबर चल. मग सुनबाई पण चल, चला सासूबाई आमच्यासोबत चला, चला सासूबाई आमच्यासोबत. मग नाही होय नाही होय आडेवेडे घेत घेत ते माऊली बिचारी मुलाच्या सोबत जायला तयार होतात, जातात. गेल्यानंतर मग हे ग्रामीण भागाशी मातीशी नाळ जुळलेली ही माऊली शहरामध्ये कशी स- सवय लागणार तिला त्या भागाची, त्या वातावरणाची. आणि मग हळूहळू रुळायला लागली. पण ते रुळत असताना थोडंसं ग्रामीण भागातले सोपस्कार, संस्कार, ग्रामीण भागातल्या चालीरीती, रूढी परंपरा थोडेसे सुनबाईला त्या खटकायला लागल्या. मग हळूहळू सुनबाई अहो बघा की त्या असं करतात, अहो बघा की त्या तसं करतायत. मग मुलगा पण सांगायला लागला, असू दे, समजून घे, असू दे, आई आहे, खेड्यातून आलेली आहे, थोडंसं इथलं वातावरणात सूट व्हायला तिला वेळ लागणार आहे, असू दे असू दे, असं करत थोडंसं मग सारखंच ते सुनबाई सारखंच अहो बघा की अहो बघा की करता करता अहो सासूबाई पर्यंत आल्या, पोहोचल्या सुनबाई. सासूबाई हे तुम्हाला कळलं नाही का, हे असं कसं काय करताय, हे असं करू नका, ते तसं करू नका, ह्यांना असं म्हणू नका वगैरे वगैरे बरंच काही ते. मग आता रोजच ते बायकोची कटकट ऐकून तो पण म्हणायला लागला, अगाई असं करू नको ग, अगाई हे करू नको ग, अगाई ते करू नको ग. पण ती माऊली बिचारी काहीही न बोलता सगळं काही त्या मुलासाठी, त्या नातवंडांसाठी सहन करत होते. एक दिवस असंच त्या सुनबाईंचा वाढदिवस असतो आणि वाढदिवसाला आपल्याला माहिती आहे, आपण एकतर बाहेर हॉटेलमध्ये जातो, नसेल तर घरात बाहेरून काहीतरी मागवतो, गोडधोड काहीतरी घरात करतो आणि वाढदिवस साजरा करतो. तसंच त्या सुनबाईंचा वाढदिवस साजरा करण्यासाठी मुलानं बाहेरून मागवलेलं होतं. आणि मग त्या सुनबाईच्या मैत्रिणी ते त्यांचा औक्षण ते सगळं चाललेलं असताना ही बिचारी सासूबाई तिथं काय करणार उभा राहून, म्हणून आपल्या स्वयंपाकघरात आत बाहेर आत बाहेर करता करता न कळत तिचं ते भाजी आणून ठेवलेली होती, त्या भाजीच्या भांड्याला हात लागला आणि ते थोडंसं सांडलं. ते पाहिल्यानंतर त्या सुनबाईचा सगळा तिचा मूड अप झाला. तिचं इतकी चिडली इतकी चिडली त्या सासूबाईंच्या वरती ओरड ओरड ओरडली. आणि मग ते पाहिलं, मुलगा पण जातो, आई तुला कळत नाही का, हे कशाला हे केलं? अरे मी मुद्दाम सांडलं का, चुकून हात लागला माझा आणि त्यामुळे ते सांडलं गेलं माझ्याकडून. झालं. आई बिचारी आपली जाऊन आपल्या खोलीत जाऊन बसली. आणि त्याच्यानंतर यांचा वाढदिवस झाला, सगळ्यांच्या बरोबर जेवणं झाली, सगळं झालं. त्याच्यानंतर मग मुलानं पण चौकशी केली नाही, सुनबाईनी पण चौकशी केली नाही, तू जेवते का, उठ जेवण कर, काहीही नाही. आणि झालं, ह्यांचं जेवणं वगैरे आवरून सगळे झोपी गेले. त्याला जाग आली तेव्हा तिचा दरवाजा उघडा राहिलेला दिसला. दरवाजा कसा उघडा राहिला म्हणून जाऊन पाहतो तर आईची पैसे ठेवायची जी कमरेला खोचायची पिशवी, आपण आत्ता बटवा म्हणून किंवा पर्स म्हणून वापरतो, ते ग्रामीण भागातल्या महिला पिशवी असते कमरेत, ती पडलेली दिसली. मग त्याला कळलं काय झालं असेल ते, आणि तो पळत पळत आईच्या खोलीकडे गेला आणि आई आई म्हणून आवाज दिला तर त्याला आईचा आवाज आतून आला नाही. बघितलं तर आईची बॅग होती, बॅग म्हणजे ट्रंक, पत्र्याच्या पेट्या असतात, ती पेटी उघडी दिसली, साहित्य दिसलं नाही. काय घडला प्रकार त्यानं बघितलं, दरवाजा उघडला, उघडा होता तसाच तो पळत पळत गेला, बाहेर गेला, इकडे इकडे शोधलं, चौकापर्यंत गेला, त्याला कुठंच आई दिसली नाही. परत आला, सगळीकडं नातेवाईकांना फोन केले, मित्रमंडळींना विचारलं, आजूबाजू शेजापाजाऱ्यांना सगळ्यांना विचारलं, आई कुठं आहे, आई कुठं आली का, इकडं आली का, नाही. नाविलाजानं पोलीस कंप्लेंट केली, तिथंही पोलिसांचं नेहमीप्रमाणे उत्तर, पाहतो, शोधतो, सांगतो. महिना, दोन महिने, चार महिने गेले, आई घरी आली नाही. आणि हे मग ह्यांचं नेहमीच रुटीन चालू झालं. अचानकपणे एक दिवशी ह्याला काय झालं, इतकं पोटात दुखायला लागलं, इतकं पोटात दुखायला लागलं, म्हणून तो काय करायला लागला, पोट दुखायला लागलं, पोट दुखायला लागलं, अगदी गडागडा लोळायला लागला. गेला दवाखान्यामध्ये. दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टरनी काय सांगितलं तर तुझ्या दोन्हीही किडन्या खराब झालेल्या आहेत, एक तर तुला किडनी बसवाव्या लागतील, नसेल तर तुला तेवढी तुझी पैशाची तजवीज कर, अन्यथा कोणीतरी दाता शोधून काढ आणि फक्त तुझ्याकडे दोन महिन्यांचा अवधी आहे. दोन महिन्यात जर किडनी तुला बस मिळाली नाही तर तुझ्या जन्म मरणाचा प्रश्न आहे. मग झालं, त्यानं पेपरला जाहिरात दिली, टीव्हीवरती जाहिरात दिली, किडनी दाता कोण मिळतो का, किडनी दाता कोण मिळतो का, किडनी मिळते का, पैशाची तजवीज करायला लागला, पण नाही, त्याच्या हातून तेही झालं नाही. आणि असं करताना एक दिवशी काय करायचं, कुणीच आपल्याला मिळालं नाही, पैशाचीही तजवीज झालेली नाही, असं विचार करता करता त्याला इतका त्रास झाला आणि तो तिथं चक्कर येऊन पडला. चक्कर येऊन पडल्यानंतर जेव्हा त्याला शुद्ध आली तेव्हा तो दवाखान्यामध्ये होता असं त्याला जाणवलं. मी दवाखान्यात आहे, ऑपरेशन झालेलं आहे, डॉक्टर आले, डॉक्टरांना तो विचारायचा प्रयत्न करायला लागला, पण डॉक्टरनी खुणेने सांगितले की बोलू नको. आणि बोलू नको म्हणून सांगितल्यानंतर तो तसाच शांत थांबला. आठ दिवस झालं, तब्येत रिकवर झाली आणि तो घरी येताना सुद्धा डॉक्टरांना विचारलं की डॉक्टर काय झालं, कोणी किडनी दिली मला, कोणी पैशाची सोय केली माझी. डॉक्टर म्हटले मी याचं उत्तर तुला आत्ता देणार नाही. झालं, त्याला महिनाभर विश्रांती झाली. विश्रांतीनंतर तो जेव्हा ऑफिसला जायला लागला तेव्हा आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की मेडिकल फाईल तयार करायची आणि मेडिकल क्लेमसाठी त्याने फाईल तयार करायला गेला, कागदपत्र काढली, जे प्रिस्क्रिप्शन वगैरे होते, तर त्याच्यात एक कागद मिळाला की बाळा, आई वाईट नसते रे, जगाच्या पाठीवर कुठं जरी असली तर आईचे आशीर्वाद नेहमी मुलांच्या पाठीशी असतात. त्याला इतकं अंगावर सरसरून काटा आला आणि त्यानं लगेच डॉक्टरना फोन लावला, डॉक्टर कोणी मला किडनी दिली आता तरी मला सांगा की. तर मग डॉक्टरनी सांगितलं, अरे बाळा, दुसरं तिसरं कोणी नव्हतं, तुझ्या आईने तुला किडनी दिली आणि तिनं किडनी दिली, ती आली दवाखान्यामध्ये आणि तिनं नाव न सांगण्याच्या ह्याच्यावरून आम्हाला किडनी दिली, तुला किडनी दिली, तुझं ऑपरेशन झालं आणि ती माऊली तू ऑपरेशन झाल्यानंतर व्यवस्थित झाला, दोन डोळ्यातनं थेंब आले ते सुद्धा तिनं आपल्या ओंजळीत घेतले, ते सुद्धा खाली पडू दिले नाही, तर तशीच ती निघून गेली, आम्हाला तिनं पत्ताही सांगितला नाही. त्यानं इतकं आर्तपणे आतून आई म्हणून इतका जोराचा आवाज दिला, पण त्याला आई त्याची हाक किंवा त्याचा आवाज आईपर्यंत पोहोचला नाही, कारण ती आई त्याच्या जवळपास पण नव्हती. त्यानं फार आईला शोधण्याचा प्रयत्न केला, आई आई म्हणून, पण त्याला आई सापडली नाही. आणि का तर आई न येण्याच्या जागेवरती होती.
म्हणून माणसानं आहे तोपर्यंत, माणूस कुणीही असू दे, मग आई असो, वडील असो, बहीण असो, भाऊ असो, कुणीही असो, माणूस आहे तोपर्यंत त्याची किंमत, त्याच्या भावनांची कदर करायला शिकलं पाहिजे, ठेवलं पाहिजे. आणि मग आपलं जे आतून जे हाल किंवा आतून ज्या आपल्या भावना ज्या दुखावल्या जातात त्या भावना जगाच्या पाठीवर आपण कुठं जरी गेलो आणि त्या व्यक्तीला, त्या माणसाला आपण शोधायला गेलो तर ते आपल्याला मिळत नाही. आणि म्हणूनच हा देह, हा हे जो आहे तो आपल्याला एकदाच मिळत असतो आणि त्यासाठी आपण आपल्या हातून जेवढं चांगलं करता येईल तेवढं आपण करूया, जेणेकरून कोणाच्या भावना दुखावल्या जाणार नाहीत, असं आपल्या हातून कुणी असो मग त्यांच्या भावना दुखावल्या जाणार नाहीत असं आपल्या हातून कर्म घडवून आणूया. आणि म्हणूनच स्वामी म्हणतात की शक्य शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ.